नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण आवळा या फळाविषयी माहिती पाहणार आहोत. आवळा हे एक असं फळ आहे ज्याची तुलना आयुर्वेदामध्ये अमृतासोबत केलेली आहे. आवळा कधी खावा, किती खावा, त्याचे बेनिफिट काय आहे हे सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या आयुर्वेदामध्ये म्हटले आहे, जर रोज एक आवळा खाल्ला तर जवळजवळ नऊ रोगांवर मात केली जाते. अनुशापोटी आवळा ज्यूस घेतला तर ॲसिडिटी होत नाही, पोट साफ होण्यास मदत होते. आवळा ज्यूस घरी बनवला असेल तर काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही विकतचा आवळा ज्यूस आणला असेल तर ही बॉटल ओपन केल्यानंतर एक महिन्याच्या आतच ती पूर्ण बॉटल आपल्याला संपवायची आहे. बॉटल हलवल्यानंतरच आवळा ज्यूस घ्यायचा आहे. अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये वीस एम एल आवळा ज्यूस मिक्स मिक्स करून शक्यतो आपण तो अनुशापोटीच घ्यायचा आहे. तसेच शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट कमी पडतोय असं वाटत असेल तर आवळा अवश्य खा. पोटात दुखत असेल, तोंड येत असेल तर आवळा तुम्ही नक्की खाल्ला पाहिजे, कारण बहुगुणी आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी सर्वात जास्त असते. कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट्स, आयर्न, पोटॅशियम असे महत्त्वाचे पोषक तत्वे असतात जे आपल्या शरीरासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. आवळा खाण्याचे फायदे भरपूर आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे लिव्हर प्रॉब्लेमसाठी अतिशय उपयुक्त आहे. लिव्हरला सूज आहे, इन्फेक्शन आहे, लिव्हर फॅटी झाला आहे, अशा वेळी आवळा अवश्य खाल्ला पाहिजे. याने लिव्हरचे कार्य वाढते, म्हणजेच लिव्हर चांगले काम करण्यास सुरुवात करते. ॲसिडिटी, चक्कर गायब करणारे, समूळ नष्ट करणारे एकमेव फळ म्हणजे आवळा. आवळा इन्शुलिनला मेंटेन करतो. ज्यांना डायबिटीस आहे, शुगर कंट्रोल करण्याचे काम आवळा करतो, म्हणून आवळा अवश्य खावा. सध्याच्या पिढीमधील सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे केस गळती. आवळा खाल्ल्याने केस गळती थांबते, डॅन्ड्रफची समस्या कमी होते, केस छान काळे व घनदाट होतात. भविष्यकाळामध्ये कॅन्सरचा धोका टाळावा म्हणून आवळा खाल्ला पाहिजे. तसेच आवळा हा चवीला तुरट असतो, म्हणून आपण त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून खात असतो. अशा बहुगुणी आवळ्याचे फायदे भरपूर आहेत.